माझ्याशी जोडलेले आहेत. केदारराव, हा अथांग जनसागरमध्ये तरुणांची संख्या, ज्येष्ठांची संख्या आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांची संख्या जास्त मिळते, काय वाटतं?
बघा, तिसऱ्यांदा राजन विचारे साहेबांना उमेदवारी मिळालेली आहे आणि त्या दिवशी अर्ज भरत असताना गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब, ज्यांनी उभं आयुष्य निष्ठेवरती ठेवली, ज्यांनी बाळासाहेबांप्रती निष्ठा ठेवली, पक्षावरती निष्ठा ठेवली, अशा त्यांच्या खऱ्या शिवसैनिकाचा, खऱ्या शिष्याचा आज तिसऱ्यांदा उमेदवारी फॉर्म भरून पुन्हा एकदा हॅट्रिक करण्याच्या मार्गावरती आहेत. लोकांचं अतोनात प्रेम त्यांच्यावरती आहे. गेले 2 टर्म जे कार्य त्यांनी केलेलं आहे या लोकसभा क्षेत्रामध्ये ते लोकांना परिचित आहे आणि मला असं वाटतं याच्यामुळे भरघोस मतांनी ते या मशाल चिन्हावरती नक्कीच जिंकून येतील.
हा जो कोपरी मतदारसंघ आहे तो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा आहे आणि ह्या संघातून जात असताना एवढा मोठा प्रतिसाद आपल्या पाठीमागे काय मिळतोय, काय आनंद होतो?
मी तुम्हाला वेळोवेळी हेच सांगत आलेलो आहे की ठाणे म्हटलं की हा बालेकिल्ला फक्त गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा होता, आहे आणि यापुढे देखील राहील. म्हणून मला असं वाटतं ज्या गुरुचा हा बालेकिल्ला होता त्याचा खरा हकदार हा शिष्य आहे जो या लोकसभेला उभा आहे आणि नक्की त्याचा विजयाचा रथ देखील इथून निघून पडेल.
आणि म्हणून आपण बघू शकतो हा तरुणांच्या मधला उत्साह बघायला मिळतोय. त्याबरोबर आमचे दुसरे सहकारी मित्र आहेत. बंधू, काय आनंद होतोय?
आनंद ही आनंद है साहब, चारों तरफ आनंद ही आनंद है और आगे भी आनंद ही रहेगा. और ये साहब का विजय नहीं है, आम आदमी का विजय होएगा और जो कार्यकर्ता उनको न्याय मिलेगा. शिवसेना के जो दबेले बेचारे कार्यकर्ता था उनको राजन विचारे साहब खासदार बन के आते तो उनको बहुत बड़ा न्याय मिलेगा और कार्यकर्ता आगे बढ़ेगी.
आणि म्हणून आपण इकडे अनेक महिला वर्ग त्यामध्ये आपण जोडले, आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहे. अनेक आमच्या महिला भगिनी याच्यामध्ये मोठा सहभाग आहे, त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहे. हा संपूर्ण अथांग जनसागर जो आपल्याला बघायला मिळतोय, एक निष्ठा काय असते, कार्यकर्ता काय असतो, याचं एक मूर्तिमंत उदाहरण देणारा हा आजचा क्षण मानावा लागेल. म्हणून ठाण्याच्या कोपरीतून हा निघाला जनसमुदाय तो आपणाला मोठ्या संख्येने बघायला मिळतोय. खऱ्या अर्थानं आज ठाणे कोपरीतील हा महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा मतदारसंघ आहे आणि म्हणून इथं आल्यानंतर हजारोंची जनसंख्या, हजारोंची गर्दी आपणाला या ठिकाणी बघायला मिळतोय. कारण ठाण्यातला अष्टविनायक चौक आहे, तो चौक नेहमी गजबजलेला चौक समजला जातो. म्हणून खऱ्या अर्थानं आजचा जो दिवस आहे तो मात्र आपण बघू शकतो राजन बाबूराव विचारे यांच्या कोपरीतील ह्याच्यातला हा दिवस बघायला मिळतोय. बंधू, काय आनंद होतोय?
खूप आनंद होते, अतिशय आनंद होतो. अशी रॅली आम्ही अजूनपर्यंत पाहिली नव्हती आणि आमचे बहुमताने आमचे राजन विचारे साहेब निवडून येणार यात काही वादच नाही आहे.
आणि म्हणून या आनंद उत्सव क्षण 2024 मधले आपण दृश्य बघत होतो. कॅमेरामॅन रामदास गोपाळे, मी रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.